नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काही सकाळी सकाळी आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे. हे बघा आमची रूम आणि आमची गाडी. रात्री दिसत नव्हतं. सगळेजण रेडी झालेले आहे आम्ही. आता आपल्याला जायचं आहे गणपतीपुळेला. तिकडं बघूया मग आपण. समुद्र पण आहे, तिथं पण जाऊ. लाटा वगैरे पण चांगल्या येतात तिथं, ते बघून येऊ. चला, सगळ्यांचं आवरलेलं आहे आता.
I don't see it, yeah. These days I don't worry about much. I think we should have some more fun. I still dream about the days when we were young. I'll take a
आता इथनं नंबर स्टार्ट आहे, तर जाऊया आपण मध्ये. जवळच मंदिर आहे आणि जास्त गर्दी पण नाही आहे सकाळी लवकर आल्यामुळे. आता वाजलेले सकाळचे साडेनऊ. तर गाईस हे मूषकराज आहे, इथंच पाय पडून घेऊ आपण पण. तर गाईस दर्शन वगैरे झालेलं आहे. मध्ये ना फोन अलाउड नव्हता. तुम्ही बघू शकता एकदम मस्त वातावरण आहे. आणि हे बघा सरप्राईज, इथं किती मस्त आहे बीच वगैरे आणि लाटा पण खूप छान येत आहे. आपण जाऊया मध्ये. हे बघा खूप छान वातावरण आहे गाईज इथलचं.
I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the positivity.
तर गाईज फायनली आपण आलेलो आहे बीचवर. तुम्ही बघू शकता खूप मस्त वा वातावरण आहे. माती पण खूप सॉफ्ट आहे इथलची. हे बघा, आणि इथं आहे ना मोठ्या मोठ्या राईड्स पण आहे. हे बघा, हा हे बघा गाईस, हे जे आहे ना याचा हवेचा गोल ते चक्र आहे ते तिकडं गेलेलं आहे. हे बघा राईड्स खूप बेस्ट आहे गाईस इथलच्या. आणि ह्या पण राईड्स आहे इथं. ओके, आपण पण आलेलो आहे आता पाण्यामध्ये, फुल एन्जॉय करू. दादा आम्ही सगळेजण आलेलो आहे. जाऊया गाईज आता पाण्यामध्ये मस्त एकदम.
हे बघा गाईस, किती छान लाटा येऊ लागलेल्या आहे. इथं वल्ल होऊ लागलेलं आहे गाईस, खतरनाक लाट येऊ लागलेली एकदम. हे बघा एकदम मस्त वाटतंय गाईस. लाटा पण खूप जोर खूप जोरात आहे. हे बस, हे दादा याच्यात जायचं का आपण? हा अरे बापरे.
त्यांना गौरव दिसतं काय
तर गाईस खूप मजा येऊ लागलेली आहे, जोरात लाट येते बर का.
ये
<laughs>
लाट पुढं.
दादा तूच कॉल कर माझ्याकडे. तर गाईस खूप एन्जॉय करू लागलेलो आहे आता आपण. हे बघा किती मस्त मज्जा येते. तर गाईस तुम्ही बघू शकता ती बोट पण आहे आता इथं राईड करू लागलेली, खूप छान दिसतंय गाईस, मस्त एकदम लाट आलेली आहे. किती खतरनाक आहे गाईस, डायरेक्ट असं मागं चाललं जाऊ लागलेलं आहे माणूस. नंदामी पण येते फर्स्ट टाइम, असं बीचवर फर्स्ट टाइम आलेलो आहे सगळेजण. बाकी स्विमिंग पूल वगैरे मध्ये सगळे गेलेलो आहे आम्ही. तर गाईस आपण जॅकेट वगैरे घातलेलं आहे मस्त, आणि शर्ट पण घातलेलं आहे, कारण की मध्ये फोटोज वगैरे काढू. ते बघा मम्मी ते पण कसं एन्जॉय करू लागलेले ते बघा. तर गाईस चाललेलो आहे आम्ही.
चाललं माहिती आता.
तर गाईस खूप मस्त एन्जॉय करू लागलो आपण. ये खूप एन्जॉय करतोय गाईस. तर गाईस आपलं आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आपण आलेलो आहे जेवण करायला. मंदिराचंच अन्न छत्रालय आहे, तिथं जेवण करू आपण. तर गाईस करूया जेवण आता. तर गाईस आता आहे ना आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आपण डायरेक्ट निघालेलो आहे महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी. हे बघा सगळेजण आंघोळ वगैरे करून. आता वाजले रात्रीचे साडे दहा आणि आम्ही आलेलो आहे हॉटेलवर. जेवण करून घेऊ एकदा आणि मग जाऊया डायरेक्ट. आतापर्यंत फुल ड्राईव्ह करत होतो. शिवनेरी मिसळ हॉटेलमध्ये आलेलो आहे, प्युअर व्हेज. जाऊया आता मध्ये. तर गाईस फायनली आता घरी आलेलो आहे. आता वाजलेले रात्रीचे साडेतीन. आता मी ब्लॉगचं करतो आहे. गाईस व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.